कार्तिक एकादशीचा आजचा पवित्र दिवस. कार्तिक महिन्यामधील शुक्ल पक्षामधील एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हणण्यात येते. या दिवशी असे मानण्यात येते की श्री विष्णू हे चार महिन्यापासून जे निद्रेमध्ये असतात ते आज उठतात. आपल्या बंद डोळ्यांमधनं श्री विष्णूंना बघायचे, त्यांच्यासोबत श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. दोन्ही हात एकमेकांवर चोळून मणिपूर चक्रावर ठेवायचे. मणिपूर चक्र अग्नितत्वाशी संबंधित, सूर्यनाडीला आपण ॲक्टिवेट केलेला आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. बंद डोळ्यांमधूनच श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे सुंदर असे एक स्वरूप म्हणजे विठोबा रखुमाई यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या, तेने मुक्तिचारी साधियेल्या, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. बघा, साक्षात पांडुरंग रखुमाई अनादिकालापासून आपल्यासाठी पंढरपूर ह्या पवित्र क्षेत्री उभ्या आहेत. खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे. जय विठोबा रखुमाई.
एक दिव्य पिवळा प्रकाश मणिपूर चक्रावर पडलेला आहे. जणू साक्षात विठोबा रखुमाईंचा आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि बीजाक्षर रमचं उच्चारण करा. रम. एकादशीचा आजचा पवित्र दिवस असे मानण्यात येते की ह्या दिवशी उपवास केल्यामुळे आपण केलेल्या प्रत्येक कर्माचा, ज्याच्यामध्ये काही वेगळी जर कर्म केले असतील त्या कर्मांचे निर्मूलन होण्यासाठी मदत होते. खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे प्रत्येक क्षणाला. अगदी सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वरूपी पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्यांचे जल आपण विठोबा रखुमाईंच्या चरण कमलांवर अर्पण केलेले आहे. खूप आभार मानायचे जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा. करा स्नान गंगेचे, करा स्नान गोदेचे, भागीरथीचे स्नान करा. हृदयी सोडोनी गंगाधरा. दावे महात्म्य गंगेचे, दावे महात्म्य गोदेचे. खूप आभार या पवित्र नद्यांचे, शरीरामध्ये असलेल्या जलतत्वाचे खूप आभार. विठोबा रखुमाईंचे खूप खूप आभार. जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. वम वम.
वम चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचे. ओम सोम सोमाय नमः. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती सूर्यनारायण आणि चंद्रनारायण, ज्यामुळे ही सगळी सजीव सृष्टी सुरू आहे. खूप आभार मानायचे या पवित्र ग्रहांचे. ओम ह्राम सूर्याय नमः. सूर्यासारखी उष्णता आपल्या शरीराला मिळत आहे, ज्याद्वारे आपला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे आणि चंद्राची शीतलता आपल्या अंतर्मनाला मिळत आहे, ज्याद्वारे आपण एकदम शांत आहोत. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. प्रत्येक कर्माचे खूप आभार. वमद्वारे वम वम जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे आणि सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. शरीराचा मूळ आधार असलेले चक्र जे व्यवस्थित काम करत आहे. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव पृथ्वी तत्वरूपी, पृथ्वी तत्वरूपातील आपले दोन्ही सक्षम पाय ज्यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. या पायामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. बंद डोळ्यांमधनं पृथ्वी ग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. अनंत उपकार या पवित्र धरणी मातेचे आपल्यावर आहेत. डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे बीजमंत्रांद्वारे. लम लम खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे. जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवायचे. कल्पनेमधून रेकीचे चिन्ह आपल्या दोन्ही पायांवर काढायचे. सक्षम दोन्ही पायांचे खूप खूप आभार. कितीतरी गोष्टी आपण ह्या मजबूत पायांमुळे करू शकत आहोत. खूप आभार. लम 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 पायामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, आपले तळपाय, प्रत्येक बोट, घोटा, गुडघ्याखालचा दोन्ही पायांचा भाग, दोन्ही गुडघे, कमरेखालचा अवयव, दोन्ही मांड्या, प्रत्येकापर्यंत ही वैश्विक शक्ती पोचत आहे. प्रत्येकाचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. पृथ्वी ग्रहाचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे. लमद्वारे लम जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. अगदी सावकाश आपले दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. कल्पनेमधून रेकी स्तर तीनच्या पुढच्यानी हार्टचं सिम्बॉल ह्या चक्रावर काढायचं आहे. प्रेमाचे प्रतीक असलेले हार्टचे चिन्ह. प्रेमाने आपण हे जग जिंकून घेत आहोत. या जगामध्ये येताना आपण काहीही घेऊन आलेलो नाहीये, काहीही घेऊन जाणार नाहीये. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे. या जन्मामध्येच आपल्या लक्षात येतंय की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. वायुतत्वरूपी श्री हनुमानजी आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. खूप आभार मानायचे हनुमानजींचे. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. खूप आभार प्रत्येक श्वासाचे, सक्षम हृदयाचे, श्री हनुमानजींचे, प्रत्येक सक्षम वायूचे खूप आभार. विठोबा रखुमाईंचे खूप खूप आभार. जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाईंचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. खूप आभार सक्षम हृदयाचे. यमद्वारे यम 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 वायू तत्वरूपी श्री हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे हनुमानजींचे. प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात कंठाच्या स्थानी ठेवा. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. सक्षम आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले आकाश तत्वरूपी विशुद्ध चक्र, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. हम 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 सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. बंद डोळ्यांमधून पाठीचा कणा बघण्याचा प्रयत्न करा. या पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सक्षम सगळी चक्र. या सक्षम सुषुम्ना नाडीचे खूप आभार मानायचे. हम द्वारे हम हम सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. सक्षम दोन्ही डोळ्यांचे खूप आभार मानायचे. त्या अगोदर आपले दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. चित्रगुप्त यांना आपल्या कल्पनेमधनं बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. प्रत्येक कर्माचा हिशोब चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. खूप आभार. हम द्वारे हम हम. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही दंडांवर ठेवा. सक्षम दोन्ही दंडांचे खूप आभार मानायचे. हम द्वारे हम हम. सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. कल्पनेमधनं तळ हातांवर ओम काढा. बीजमंत्र रम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. खूप आभार मानायचे रेकीच्या पारंपरिक सगळ्या चिन्हांचे. हम हम. अगदी सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्रहार चक्र या ब्रह्मांडातील सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला ह्या क्षणाला आशीर्वाद मिळत आहे. या विविध शक्तींचे प्रवेशद्वार म्हणजे सहस्त्रहार चक्र. खूप आभार मानायचे सक्षम सहस्त्रहार चक्राचे. ओम द्वारे.
आपले दोन्ही सक्षम मेंदू ज्यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे, चांगल्या बुद्धिमत्तेचे खूप आभार. सावकाश आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. परमतत्वरूपी शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे ओमद्वारे. ओम. शिवशक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, बीजाक्षर रम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे, डिस्टन्सचं चिन्ह काढा. हॉनशा शोनेन, हॉनशा शोनेन, हॉनशा शोनेन. सेहेकीचं चिन्ह काढा, सेहेकी सेहेकी सेहेकी. खूप आभार म्हणायचे. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार. ओमद्वारे. अ सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे. आपले दोन्ही सक्षम मेंदू अगदी व्यवस्थित कार्य करत आहेत.
खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे. जय विठोबा रखुमाई, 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 जय विठोबा रखुमाई. सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघायचंय. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे, आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार. प्रत्येक व्यक्तीचे खूप आभार. आपल्या आई वडिलांचे खूप खूप आभार. त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, ज्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे ओमद्वारे. अ विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
आपण सगळे सातत्याने रेकी ह्या ब्रह्मांडीय शक्तीचे, या शक्तीची उपासना करत आहोत. भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार या देहरूपी मंदिराचे, विठोबा रखुमाईंचे खूप आभार. खूप आभार पांडुरंगांचे. जय विठोबा रखुमाई, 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 जय विठोबा रखुमाई.